भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त पाटण येथील मुखबधीर विद्यालय पाटण या ठिकाणी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पाटण तालुका यांच्या वतीने शालेय उपयोगी साहित्य व जिलेबी वाटप करण्यात आली.
मी संदीप लोहार, अध्यक्ष, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पाटण तालुका. आज आम्ही पंच्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त अमृत महोत्सव या ठिकाणी मुकबधीर विद- विद्यालय आणि त्यांच्या मुलांसोबत आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. त्यानिमित्त उपस्थित आमचे सर्व पदाधिकारी सूरज पंधारे, अ, आमचे ताटे आहेत, अ, यांचे अध्यक्ष किशोर लोहार आहेत आणि अ, युवक वर्गांच्या उपस्थितीत आम्ही या ठिकाणी अ, आमचा जो आमचे नेते आदरणीय अ, पाटण तालुक्याचे युवा नेते सत्यजित सिंह पाटणकर यांच्या अ, मार्गदर्शनाखाली या ठिकाणी साजरा करत आहोत.
नमस्ते, मी लोहार किशोर दत्तात्रय, बाळासाहेब देसाई कॉलेज पाटणचा इनचा विद्यार्थी प्रतिनिधी. आज आम्ही आज आपला पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन हा आम्ही म्हणजे असं कुठे काय खर्च बिर्च न करता आपल्याच तालुक्यातील एक मुकबधीर शाळा आहे, विद्यार्थी आहेत, तिथे खाऊ वाटप केला, शालेय साहित्य वाटप केलं आणि हे आम्ही आपल्या पाटण तालुक्याचे युवा नेते जे सातारा जिल्ह्यातील युवा उद्योजक सत्यजित सिंह पाटणकर तथा दादा यांच्या विचारांनीच हा आम्ही कार्यक्रम केलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी अध्यक्ष संदीप लोहार असतील, आप- ताटे साहेब असतील, त्याच्यानंतर पंधारे साहेब असतील आणि आमची सर्व टीम असेल, या टीमनं आम्ही सादर केलेला आहे. धन्यवाद.
यावेळी अध्यक्ष संदीप लोहार, इन अध्यक्ष किशोर लोहार, सरचिटणीस संदीप ताटे, संघटक सूरज पंधारे तसेच पदाधिकारी स्वप्नील खैरमोडे, प्रकाश जोरे, निखिल चव्हाण, प्रवीण भिसे, नवनाथ भिसे हे सर्वजण उपस्थित होते.